हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार चोवीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप भारी ट्विस्ट आलाय. arnav आणि अंजली या दोघांमध्ये जे भांडण झालं होतं ते भांडण मिटलंय. ईश्वरीने अशी भारी आयडिया केली की अंजली आणि arnav या दोघांमधील भांडण मिटलं. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि एकमेकांना गोड गोड खीर सुद्धा खाऊ घातली. या दोघांमधील भांडण मिटलं, त्यामुळे राजेशची चांगलीच जळाली आहे. पण ईश्वरी आणि arnav आता दोघे चक्क बाईक राईड करणार आहेत आणि ईश्वरी स्कूटी चालवणारे, arnav तिच्या मागे बसणारे. आणि ईश्वरी काही साधी सुधी स्कूटी नाही चालवणार, तर एकदम धूम स्टाईल शंभरच्या स्पीडने ती स्कूटी चालवणार. आणि अर्णवची चांगलीच भंबेरी उडाली आहे, तो खूप घाबरलाय. ईश्वरीच्या मागे तो बसलाय तिला घट्ट पकडून आणि आता ईश्वरी मला काही जिवंत सोडत नाही अशी भीती त्याला वाटतीये. मग ईश्वरी अर्णवला घेऊन कोठे जातीये, त्याला पळवून तर नेत नाहीये ना, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच राजेश खूप खुश असतो आणि विचार करतो, या भावा बहिणीच्या जोडीमध्ये फूट तर पडलीये, आता मला फक्त या दोघांच्या या नात्यामध्ये जी फूट पडलीये, जी आग लागलीये ना, त्याला फक्त वारा घालायचा आहे, फुंकर घालायची आहे आणि ही आग अशीच तेवत ठेवायची आहे. या दोघांचं नातं मी कडू कारल्यापेक्षा सुद्धा कडू करणार आहे की अर्णवला आणि अंजलीला पुन्हा कधीच एकत्र येऊ देणार नाही, त्यांच्यामध्ये कधीच भावा बहिणीचं प्रेम निर्माण होऊ देणार नाही, असा विचार करून राजेश खूप खुश असतो आणि एकटाच हसत असतो. तेवढ्यात त्याची साथीदारीन मामी तेथे येते आणि मामी जावई बापू अशी हाक मारते. राजेश मागे वळून पाहतो आणि विचारतो, हो मामी. तर मामी म्हणते, काय जावई बापू, काय भारी प्लॅन बनवलाय तुम्ही, अंजली आणि अर्णवमध्ये चांगलीच फूट पाडली. हे ऐकून राजेश धक्का बसल्याचं नाटक करतो आणि विचारतो, मामी हे काय बोलताय तुम्ही, कसला प्लॅन आणि मी त्या दोघांमध्ये फूट पाडली? तर मामी म्हणते, काय जावई बापू, तुम्हाला काय वाटतं, तुमची गोष्ट मला खरी वाटली की तुम्हाला अंगणामध्ये ते अर्णवचं चेकबुक वगैरे मिळालं, मला सगळं माहिती आहे, तुम्ही खोटं बोलत होतात, हा तुमचा प्लॅन होता. तर राजेश म्हणतो, नाही मामी, मी खरं बोलत होतो, मला खरंच अर्णवचं ते चेकबुक अंगणातच सापडलं होतं. तर मामी म्हणते, जावई बापू माझ्याशी तरी खरं बोला, कारण मी पाहिलंय मागील इतक्या वर्षांपासून तुम्ही घर जावई म्हणून या घरात राहताय आणि तुमचा किती अपमान होतोय, तुम्हाला किती मन मारावं लागतंय, या घरात तुमच्यावर किती अन्याय होतोय आणि माझी सुद्धा तीच इच्छा आहे की तुम्हाला तुमचा मान मिळावा, या घरात तुमचा अपमान होऊ नये आणि तुम्हाला तुमचा हक्क मिळाला पाहिजे. जर तुम्ही मला तुमचे प्लॅन सांगितले ना तर मी नक्कीच तुम्हाला मदत करेल, नेहमी तुमच्या बाजूने खंबीरपणे उभी राहील.
तर राजेश हा मामीलाच टोमणे मारतो, खरंय मामी, जसं तुम्हाला माझा अपमान दिसतो ना तसाच मला सुद्धा तुमचा अपमान दिसतो. इतक्या वर्षांपासून तुम्ही या घरात राहताय, या घरच्या तुम्ही मोठ्या सुनबाई आहात, पण आजी तुमचा मान ठेवत नाही, क्षणाक्षणाला तुमचा अपमान करते. या घरात तुम्हाला कोणता हक्क नाहीये. काल घरात आलेल्या ईश्वरीला घराच्या चाव्या मिळाल्या, पण तुम्हाला त्या कधीच मिळाल्या नाही. खरंच मला तुम्हाला पाहून सुद्धा खूप वाईट वाटतं. तर मामी म्हणते, जावई बापू, आपण दोघे समदुःखी आहोत, दोघांचाही या घरात अपमान होतो, आपला हक्क आपल्याला मिळत नाही, म्हणूनच आपण दोघांनी एकत्र यायला हवं. दोघांनी एकत्र मिळून प्लॅन बनवायचे आणि आपला हक्क मिळवायचा. तुम्ही माझी साथ द्या, मी तुम्हाला साथ देईल. राजेश म्हणतो, ठीक आहे मामी. यानंतर आपण दोघांनी एकत्र प्लॅन बनवायचे, एकमेकांच्या प्लॅनबद्दल एकमेकांना सांगायचं, शेअर करायचं आणि आपला हक्क परत मिळवायचा. आपल्यावर जो अन्याय होतोय ना त्याचा बदला घ्यायचा. हे ऐकून मामी खूप खुश होते आणि म्हणते, ओके जावई बापू, आणि ती तेथून निघून जाते. राजेश मामीकडे पाहून हसतो आणि म्हणतो, मामी तुम्ही अजून मला ओळखलं नाहीये की हा राजेश काय चीज आहे. जोपर्यंत तुम्ही माझ्या फायद्याच्या आहात ना तोपर्यंत मी तुमचा फायदा उचलून घेईल. माझ्याकडून तर तुम्हाला काही फायदा होणार नाही, पण ज्या दिवशी तुम्ही माझ्या विरोधात जाल ना त्या दिवशी मी तुम्हाला कसा टिचकी मारून उडून लावतो ना ते सुद्धा तुम्हाला कळेल, कारण हा राजेश काय चीज आहे ते तुम्हाला अजून कळलेलं नाहीये. असा विचार करून राजेश हा आपल्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे अर्णव हा त्याच्या रूममध्ये असतो आणि त्याच्या हातामध्ये अंजलीच्या लहानपणीची एक बाहुली असते. या बाहुलीला पाहून तो खूप इमोशनल होतो आणि त्याला आपल्या लहानपणीचा या बाहुलीचा किस्सा आठवतो की जेव्हा अर्णव आणि अंजली हे दोघेही लहान होते. एक दिवस ते मार्केटमध्ये फिरायला गेले होते आणि अंजलीला तेथेही बाहुली दिसली. तिला ही बाहुली खूप आवडली होती. त्यांनी या बाहुलीची किंमत विचारली पण त्यांच्याकडे पैसे नव्हते. अर्णव, छोटासा अर्णव अंजलीला विचारतो, ताई तुला ही बाहुली हवी आहे का? तर अंजली म्हणते, हो मला हवी आहे, पण आपल्याकडे पैसे नाही आहेत ना. तर अर्णव म्हणतो, ताई मी तुला ही बाहुली घेऊन देईल. अंजली म्हणते, हो अर्णव, तू मोठा हो, त्यानंतर खूप पैसे कमव आणि मग मला ही बाहुली घेऊन दे. अर्णव म्हणतो, नाही ताई, मी मोठं होण्याची वाट नाही पाहणार, मी आत्ताच पैसे कमवणार आणि तुला ही बाहुली घेऊन देणार. आणि हे ऐकून अंजलीला सुद्धा आश्चर्य वाटतं आणि ती प्रेमाने अर्णवला जवळ घेते. अर्णव या बाहुलीकडे पाहत असतो, तो खूप इमोशनल होतो आणि त्याला रडू येतं. तर इकडे अंजली सुद्धा खूप दुःखी असते, रडत असते, पण तिला हे आठवतं की अर्णवने राजेशला कसं धुतलं होतं, त्याच्या अंगावर बसून बसून तो त्याला मारत होता आणि त्याच्या डोक्यात फ्लॉवर पॉटने मारणार होता. हे सगळं तिला आठवतं, ती खूप घाबरते आणि रडत असते. इकडे अर्णवच्या रूममध्ये आकाश धावत पळत येतो आणि म्हणतो, दादा अंजली दी. हे ऐकून अर्णव खूप घाबरतो आणि विचारतो, काय झालं अंजली ताईला? तर आकाश म्हणतो, आता सांगण्याची वेळ नाहीये, तू लवकर चल माझ्याबरोबर. आणि हे दोघेही रूम बाहेर पडतात. तर इकडे मामा अंजलीच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, अंजली, अर्णव. अंजली विचारते, काय झालं चिंटूला? तर मामा म्हणतो, ते सांगायची आता वेळ नाहीये, तू लवकर चल हॉलमध्ये. अंजली घाबरते की अर्णवला काय झालंय आणि मामा तिला घेऊन हॉलमध्ये येतो. इकडे अर्णव हा धावत पळत जिन्यावरून खाली उतरतो आणि त्याच वेळेस मामा अंजलीला घेऊन हॉलमध्ये येतो. हे दोघेही एकमेकांजवळ येतात. अंजली विचारते, चिंटू काय झालंय तुला? तर अर्णव विचारतो, ताई काय झालंय तुला? पण या दोघांना काहीच झालेलं नसतं. हा सगळा ईश्वरी, आकाश आणि मामाचा प्लॅन असतो आणि घरातील सगळे लोक तेथे जमतात. तेव्हा मामा सांगतो, तुम्हाला दोघांना काहीच नाही झालंय, हा आमचा प्लॅन होता तुमच्या दोघांमधील भांडण मिटवण्यासाठी आणि एकमेकांना तुम्हाला भेटता यावं, बोलता यावं यासाठी. अर्णव आणि अंजली या दोघांनाही आश्चर्य वाटतं. ईश्वरी हे सगळं गुपचूप पाहत असते. अंजली खूप चिडते आणि तेथून जाऊ लागते. तर अर्णव तिला थांबवतो आणि ताई म्हणून तिला जवळ घेतो, मिठी मारतो. अंजली सुद्धा इमोशनल होते. अर्णवच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि ढसाढसा रडू लागते. अर्णवच्याही डोळ्यात पाणी येतं. या दोघांमधील भांडण मिटलं, दोघांनी एकमेकांना जवळ घेतलं हे पाहून आजी, ईश्वरी, मामा, आकाश यांना खूप आनंद होतो. तेव्हा अंजलीला अर्णव सॉरी म्हणतो, सॉरी ताई, मी तुला खूप दुखावलंय ना, अशी चूक मी पुन्हा नाही करणार. तर अंजली म्हणते, जाऊ दे अर्णव, आता झालं गेलं विसरून जाऊया, तुला तुझी चूक समजली ना, मग उगाच जुन्या गोष्टी नाही उगाळत बसायच्या. तेवढ्यात अंजलीला अर्णवच्या हातामध्ये तिच्या लहानपणीची बाहुली दिसते आणि ती विचारते, ही बाहुली तुझ्याकडे कशी? तर अर्णव सांगतो, ही तुझ्या लहानपणीची बाहुली आहे ना, लहानपणी तू खूप खेळायची, पण जशी जशी तू मोठी होत गेली तुला या बाहुलीचा विसर पडला आणि मग ही बाहुली मी माझ्याजवळ ठेवली होती. मला वाटायचं की तू लग्न करून माझ्यापासून दूर जाशील आणि मग तुझी आठवण म्हणून मी ही बाहुली माझ्याकडेच ठेवली होती. आज आपल्या दोघांमध्ये भांडण झालं ना, म्हणून ही बाहुली मी माझ्याकडे ठेवली आणि या बाहुलीशी बोलत होतो, तिच्याकडे पाहून मला लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवल्या. अंजली सांगते, मलाही आठवतंय, ही बाहुली घेण्यासाठी आपल्याकडे पैसे नव्हते, तर तू तुझ्या शाळेमध्ये पाणीपुरीचा स्टॉल लावला होता, त्यातून पैसे कमवले आणि मग मला ही बाहुली घेऊन दिली होती. हे आठवून अंजली आणि अर्णव हे दोघे खूप इमोशनल होतात. ईश्वरीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. मामी, मामा, आकाश, आजी यांनाही खूप आनंद झालेला असतो. अर्णव आणि अंजली एकमेकांना पुन्हा एकदा मिठी मारतात आणि हे सगळं राजेश पाहत असतो. या दोघांमधील भांडण मिटलं हे पाहून राजेशला खूप राग येतो. तर मामा सांगतो, हा सगळा आपल्या ईश्वरीचा प्लॅन होता बरं का. मामी लगेच तोंड वाकडं करते की ईश्वरी नेहमी काही ना काहीतरी प्लॅन बनवतच असते. अर्णव अंजलीला पुन्हा एकदा सॉरी म्हणतो, सॉरी ताई, मी आज तुला खूप दुखावलंय. तर अंजली म्हणते, जाऊ दे, झालं गेलं विसरून जा. आणि हे दोघे पुन्हा एकदा एकमेकांना घट्ट मिठी मारतात. राजेशला खूप राग येतो, तो यांच्याकडे पाहतच असतो.
ईश्वरी म्हणते, मिटलं एकदाचं भांडण, चला आता एकमेकांना गोड खाऊ घाला आणि नेहमीच गोड गोड वागायचं, असं छान छान राहायचं. अर्णव आणि अंजली हसू लागतात. तर मामा म्हणतो, हो हो, आपल्या इंदोरी सुनबाईने तिची इंदोरी स्पेशल खीर बनवली आहे, ती खीर एकमेकांना खाऊ घाला आणि तुमच्यातला कडवटपणा कायमचा दूर करा. अंजली खूप खुश होते आणि ईश्वरीला सुद्धा प्रेमाने जवळ घेते की खरंच ईश्वरी तिच्यासाठी किती करते. राजेश हे सगळं पाहत असतो. ईश्वरी किचनमध्ये जाते आणि एका बाउलमध्ये खीर घेऊन येते. अंजलीच्या हातात ती ही खीर देते. तेव्हा अर्णव अंजलीला स्वतःच्या हाताने खीर खाऊ घालतो आणि तिला सॉरी म्हणतो, ताई मी तुला खूप दुखावलंय, मला माफ कर. अंजली म्हणते, नको आता त्या कटू आठवणी नको, आपण त्या विसरून जाऊया. आणि हे दोघेही एकमेकांना पुन्हा मिठी मारतात. अंजलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती आपले डोळे पुसते. तर मामा म्हणतो, ओ इंदोरच्या सुनबाई, आम्हाला सुद्धा भूक लागली आहे, आम्हाला सुद्धा तुमच्या हातची छान छान खीर खायची आहे, आम्हाला खीर मिळेल की नाही? ईश्वरी म्हणते, हो हो, सगळ्यांसाठी आत्ता आणते. आणि मग ईश्वरी सगळ्यांसाठी खीर घेऊन येते. अर्णव अंजलीला स्वतःच्या हाताने खीर भरवत असतो आणि राजेश हे सगळं लपून पाहतो आणि म्हणतो, माझी बायको तर सर्टिफाईड बावळट आहे, नवऱ्याचा इतका मोठा अपमान झाला, हिच्या भावाने नवऱ्याच्या अंगावर बसून त्याला कुत्र्यासारखा मारला तरी ही काही मिनिटांमध्ये सगळं काही विसरून गेली आणि म्हणते कशी की मी सगळं विसरली आहे, त्या कटू आठवणी आठवायला नको, येथे मला किती त्रास होतोय माझं मला माहिती आहे, पण काळजी करू नकोस अंजली, मी तुला एवढ्या लवकर सगळं काही विसरू देणार नाही, मी तुला सगळं पुन्हा एकदा आठवण करून देईल की तुझ्या भावाने माझा कसा अपमान केला, तुझ्या लाडक्या मानाच्या नवऱ्याचा कसा अपमान केला, आणि मग तुमच्या दोघांचं नातं मी इतकं कडू बनवणार की कडू कारल्यापेक्षा जास्त कारलं आणि तुम्हाला दोघांना सुद्धा ते चाखता येणार नाही, तुम्हाला दोघांना हे नातं जपता येणार नाही. तर इकडे अर्णव आणि अंजलीच्या मस्त गप्पा सुरू असतात. अर्णव अंजलीला खीर खाऊ घालत असतो, पण राजेश आपला प्लॅन बनवतो. आज जरी या दोघांचं भांडण मिटलं असलं तरी मी त्यांचं भांडण मिटू देणार नाहीये आणि अंजलीच्या मनात अर्णवविषयी पुन्हा एकदा राग तयार करणार. थोड्या वेळानंतर अंजली ही आपल्या रूममध्ये येते. राजेश खीर खात असतो. अंजली त्याच्याजवळ येऊन बसते. तर राजेश म्हणतो, तुमच्या दोघा भावा बहिणीचं भांडण मिटलं, तुमच्यातला वाद मिटला म्हणून मला खूप आनंद झालाय, मला बरं वाटतंय. पण अंजली, एक गोष्ट सांगू का, मला नाही वाटत अर्णवच्या मनात माझ्याविषयी जे आहे ना त्याचं माझ्याविषयीचं मत बदललं असेल. त्याला अजूनही असंच वाटतं की मी चोर आहे, अफरातफर करणार आहे. अंजलीला खूप वाईट वाटतं आणि ती राजेशला समजावून सांगते, तुम्ही असा विचार का करताय, असं काहीच नाहीये, त्याचा गैरसमज झाला होता म्हणून तो असा वागला, पण आता त्याने तुमची माफी मागितली, तुम्हाला तो सॉरी म्हटलाय, सगळ्यांसमोर त्याने तुमची माफी मागितली, त्याच्या मनात असं काहीच नाहीये, तुम्ही आता असा विचार करू नका.
तर राजेश अंजलीला म्हणतो, अंजली तू किती निरागस आहे, किती साधी भोळी आहे, तुझ्यासमोर कुणीही खोटं खोटं वागतं, खोटं खोटं सॉरी बोलतं आणि तुझा विश्वास बसतो. तर अंजली म्हणते, असं नाहीये, अर्णवने मनापासून तुमची माफी मागितली आहे आणि आता तुम्ही सुद्धा सगळं विसरून जा, उगाच असा विचार करू नका. राजेशला समजतं या बावळटला समजावून काही फायदा नाहीये आणि तो अंजलीला म्हणतो, खरंच तू किती निरागस आहे, साफ मनाची आहे, निर्मळ मनाची आहे, आपलं बाळ अगदी तुझ्यासारखंच व्हायला हवं. तर अंजली म्हणते, नाही नाही, आपलं बाळ अगदी तुमच्यासारखं व्हायला हवं, तुम्ही किती चांगले आहात. आणि ज्या दिवशी अंजलीला समजेल की आपला नवरा कसा आहे त्या दिवशी ती स्वप्नातही विचार करणार नाही की आपलं होणारं बाळ याच्यासारखं व्हावं. अंजली म्हणते, चला आता मी खूप थकली आहे, मला आराम करायचा आहे. आणि अंजली झोपायला जाते. तर राजेश विचार करतो, बावळट कुठली, आणि तो ईश्वरीच्या हातची खीर खात बसतो आणि म्हणतो, आपली इंदुरी जिलेबी खरंच किती छान जेवण बनवते, एक नंबर, तिच्या हातची खीर सुद्धा खूप भारी आहे. आणि तो मिटक्या मारत या खिरीवर ताव मारतो आणि खूप खुश होतो. तर इकडे अर्णव हा वॉशरूममधून बाहेर येतो, त्याच्या खांद्यावर टॉवेल असतो. तो वॉर्डरोब उघडतो, तेवढ्यात वॉर्डरोबचं हँडल त्याच्या हाताला लागतं आणि तो जोरात ओरडतो. ईश्वरी त्याचा आवाज ऐकते आणि त्याच्या जवळ येते आणि विचारते, काय झालं अर्णव सर, तुमच्या हाताला लागलंय का? ती अर्णवचं बोट हातात घेते तर अर्णव तिचा हात काढून घेतो आणि म्हणतो, काही गरज नाही माझ्या जवळ येण्याची, आणि तू येथे कशाला आली आहे? तर ईश्वरी म्हणते, सर कशाला रागराग करताय, रागराग केल्याने तुम्हालाच त्रास होईल. तर अर्णव म्हणतो, काही त्रास होत नाहीये. ईश्वरी त्याला म्हणते, तुमच्या दोघांमध्ये जे भांडण मिटलं ना त्याचा मला खूप आनंद झालाय. तर अर्णव म्हणतो, हो हो माहिती आहे. आणि तो हात मागे करतो तर वॉर्डरोबला त्याचा हात लागतो आणि त्याला आणखीनच लागतं. ईश्वरी म्हणते, तुम्हाला मी म्हणते ना कशाला रागराग करताय, तुम्हालाच त्रास होईल, उगाच रागराग करताय. तर अर्णव चिडून म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे होतोय, तू कशाला माझ्याजवळ आली, हा माझा सेक्शन आहे, तो तुझा सेक्शन आहे, तू तिकडे जा. तर ईश्वरी म्हणते, सर मला जेवण करायला जायचंय. अर्णव म्हणतो, जा ना मग, तुला कुणी अडवलंय, तू येथे कशाला थांबलीये? तर ईश्वरी म्हणते, असं कसं सर, मी भारतीय नारी आहे, जोपर्यंत माझा नवरा जेवणार नाही तोपर्यंत मीही जेवणार नाही, तुम्ही आधी जेवण करून घ्या, मग मी जेवायला जाईल. अर्णव चिडून म्हणतो, तुला जेवायचं तर जेव, जेवू नको, मला सांगू नको, मला नाही जेवायचंय. तर ईश्वरी म्हणते, ठीक आहे, तुम्ही नाही जेवणार तर मी पण नाही जेवणार, मी येथेच थांबणार. त्यामुळे अर्णव तिच्यावर खूप चिडतो. तर इकडे आकाश हा आजीच्या पायाला तेल मालिश करून देत असतो, आजीचे पाय दाबून देत असतो. त्यामुळे आजी खूप खुश होते आणि आकाशला म्हणते, आकाश मला तर तुमचं लहानपणच आठवलं, लहानपणीसुद्धा तू अशीच माझ्या पायाची तेल मालिश करून द्यायचा आणि मला खूप भारी वाटायचं. आकाश खुश होतो आणि खूप प्रेमाने आजीच्या पायाची तेल मालिश करत असतो.
तेवढ्यात नम्रता ही आजूबाजूला पाहते आणि आकाशला कॉल लावते. आकाश आपल्या खिशातून फोन बाहेर काढतो तेव्हा त्याला दिसतं की नम्रताचा कॉल आलाय, परंतु आजीसमोर बोलता येणार नाही, त्यामुळे तो फोन काही उचलत नाही आणि फोन खिशात ठेवून देतो. आजी हे पाहते पण ती काहीच बोलत नाही आणि आकाशला म्हणते, खरंच लहानपणापासूनच तुम्ही तिन्ही भावंड खूप गोड आहात, संस्कारी आहात, माझी नेहमी सेवा करत असतात. इकडे नम्रताला काही दम निघतच नाही आणि ती पुन्हा एकदा आकाशला कॉल करते. आकाश पुन्हा खिशातून फोन बाहेर काढतो. नम्रताचाच फोन आलाय हे पाहून तो खिशात फोन परत ठेवून देतो. आजी हे सगळं पाहत असते. नम्रता विचार करते, आकाश सर माझ्यावर चिडलेत का, ते माझा फोन का उचलत नाहीये? आणि ती पुन्हा एकदा आकाशला फोन करते. आकाश परत फोन खिशातून बाहेर काढतो. नम्रताचा फोन आलाय हे पाहून फोन खिशात ठेवून देतो. आजी त्याला विचारते, काय रे, कोणाचा फोन आलाय, महत्वाचं असेल तर बोलून घे ना. तर आकाश म्हणतो, हो आजी. आणि तो तेथून जाऊ लागतो. तर तेवढ्यात मामा तेथे येतो आणि म्हणतो, कोठे चालला आकाश, बस येथे, अंजली येणार आहे, तिला आपल्याशी महत्त्वाचं बोलायचंय. तर आकाश म्हणतो, मला एक खूप महत्त्वाचा कॉल आहे, मला दोन मिनिटात बोलून येऊ द्या. तर मामा म्हणतो, बस खाली, दिवसभर खूप तुला मेसेजेस फोन येत असतात, काय चालू आहे तुझं आजकाल? तर आजी म्हणते, हो खरं आहे ना आकाश, मोबाईल जास्त वापरत जाऊ नको, नाहीतर तुझे डोळे खराब होतील. तर आकाश म्हणतो, आजी मला कामाचेच फोन येतात आणि आजकाल मोबाईलशिवाय कोणतंच काम होत नाही, पण तरीही मी मोबाईलचा कमी वापर करेल. आकाश जाऊ लागतो तर तेवढ्यात अंजली तेथे येते आणि या दोघांची धडक होणारच असते. अंजली विचारते, काय रे एवढ्या घाईत कोठे चाललाय? तर आकाश म्हणतो, दी मला एक खूप महत्त्वाचा कॉल आलाय, मी दोन मिनिटात येतो. आणि आकाश तिथून बाहेर जातो. अंजली ही आजीजवळ बसते. अंजली ही मामा आणि आजीला म्हणते, खरंच ईश्वरी किती चांगली आहे ना, ती सगळ्यांचा विचार करते, तिने माझ्यातील आणि अर्णवचं भांडण मिटवलं, खरंच आपली ईश्वरी खूप चांगली आहे. तर मामा म्हणतो, एवढ्या रात्री तो ईश्वरीची स्तुती करायला आम्हाला इथे बोलवले का? आपली ईश्वरी खूप चांगली आहे हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. तर अंजली म्हणते, नाही मामा, स्तुती करायला नाही बोलवलंय, मी हे सांगायला बोलवलंय की आपला अर्णव ईश्वरीशी किती वाईट वागतो, नेहमी चिडचिड करत असतो आणि ते मला काही आवडत नाही. आपण अर्णवला समजून सांगायला हवं, नाहीतर या दोघांमधील राग रुसवा कमी करण्यासाठी काहीतरी प्लॅन बनवायला हवा. ही आयडिया आजी आणि मामाला सुद्धा आवडते. तर इकडे अर्णवच्या हाताचा धक्का लागून ईश्वरीचा मोबाईल खाली पडतो, पण तो टॉवेलवर पडतो. ईश्वरी त्याला म्हणते, काय सर तुम्ही माझा मोबाईल खाली पाडला. आणि हे दोघेही मोबाईल उचलायला एकाच वेळेस खाली वागतात, त्यामुळे दोघांच्या डोक्याची टक्कर होते, दोघांच्या डोक्याला खूप लागतं. ईश्वरी अर्णवला म्हणते, काय अर्णव सर, तुमचं डोकं तर कायम गरमच असतं, पण आता ते खूप जोरात सुद्धा लागलंय मला. अर्णव ईश्वरीकडे रागारागाने पाहतो. ईश्वरी त्याला म्हणते, सर तिकडे कोणी पहा. अर्णव तिकडे पाहतो तर ईश्वरी अर्णवच्या डोक्याला पुन्हा एकदा धडक देते. अर्णव विचारतो, what nonsense, परत धडक कशाला दिली?
तर ईश्वरी म्हणते, सर कसं आहे ना, एकदा धडक झाली ना तर ते चांगलं नसतं, डोक्यावर शिंग येतात आणि तुमच्या डोक्यावर शिंग आली तर तुम्ही कसे दिसाल, एक तर आधीच तुमचं डोकं टापट, त्यात डोक्यावर शिंग आली म्हणजे एखाद्या लाल कपडे घातलेल्या सांडसारखे तुम्ही दिसाल. अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो नॉनसेन्स, आणि तो तिथून निघून जातो. ईश्वरी ही अर्णवकडेच पाहत राहते, आपला मोबाईल उचलते आणि खूप स्माईल करते. अर्णवबरोबरचं आपलं नातं सुधारतंय म्हणून तिला आनंद झालेला असतो. फ्रेंड्स, खरंच आजचा एपिसोड खूप भारी होता. शेवटी ईश्वरीने मस्त प्लॅन बनवला आणि अर्णव अंजली या दोघांमधील भांडण मिटवलं. राजेशने विचार केलाय की तो त्यांचं भांडण आणखीन वाढवेल, पण अर्णव आणि अंजलीचं एकमेकांवर इतकं प्रेम आहे की या दोघांमध्ये तणाव निर्माण होईल, त्यांचं नातं खराब होईल असं काही वाटत नाही. आणि ईश्वरीचे प्रयत्न सुरूच आहेत अर्णवला मनवण्याचे. तर अंजलीने सुद्धा ठरवलंय की ईश्वरीने जसं तिचं आणि अर्णवचं नातं सुधारलं, त्यांच्यामधील भांडण सोडवलं, तसंच आता ती अर्णव आणि ईश्वरीचं नातंसुद्धा सुधरवणार आहे, त्यांच्यातील भांडण सोडवणार आहे. मग अंजली काय प्लॅन बनवणार हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडसुद्धा खूप भारी असणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अंजली ही अर्णव आणि ईश्वरीला सांगणार की मला मलाई कुल्फी खायची आहे आणि आत्ताच खायची आहे, आणि ती हट्ट करणार. रात्र झालेली असेल त्यामुळे अर्णव सांगणार ठीक आहे मी मलाई कुल्फी घेऊन येतो. पण अंजली त्याला म्हणेल ईश्वरीला सुद्धा बरोबर घेऊन जा. अर्णव विचारणार तिला कशाला, मी एकटा जाऊन घेऊन येतो ना. तर अंजली विचारेल तिला कशाला म्हणजे ती तुझी बायको आहे ना, तिला नाही बरोबर घेऊन जाणार तर मग कोणाला घेऊन जाणार, गुपचूप तिला बरोबर घेऊन जा. त्यामुळे अर्णवचा नाईलाज होईल. आजीसुद्धा म्हणेल हो अर्णव तिला बरोबर घेऊन जा. आणि मग अर्णव आणि ईश्वरी हे चक्क स्कूटीवर मलाई कुल्फी घ्यायला जातील. अर्णव गाडी चालवत असेल आणि हे दोघेही मलाई कुल्फी घेतील आणि मलाई कुल्फी घेतल्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणेल अर्णव सर मागे सरका, आता मी स्कूटी चालवणार. अर्णव त्यासाठी नकार देईल, पण ईश्वरी त्याचं काहीच ऐकणार नाही आणि चक्क जबरदस्तीने अर्णवच्या डोक्यावरून हेल्मेट काढून घेईल, स्वतःच्या डोक्यात घालेल आणि अर्णवला धक्का मारून मागे सारणार आणि ती स्कूटी चालवायला लागणार. आणि ईश्वरी काही अशी तशी स्कूटी नाही चालवणार. ती स्कूटीवर बसल्यावर अर्णवला म्हणेल अर्णव सर आता माझ्या मागे बसलात ना मग उगाच चान्स मारू नका, नाहीतर मागून कमरेला पकड खांद्याला पकड असं काही चालणार नाही. अर्णव चिडून म्हणेल नॉनसेन्स, कोणालाही सगळं करायचंय, मी असं काहीच करणार नाहीये. आणि मग ईश्वरी गाडी सुरू करेल, स्कूटी चालवायला लागेल आणि ती स्कूटी चालवणार नाही, पळवणार नाही तर चक्क उडवणार. धूम स्टाईल शंभरच्या स्पीडने ती ही स्कूटी चालवत असेल आणि ईश्वरीचा हा स्पीड पाहून अर्णवला जबर धक्काच बसेल. अर्णव तिच्या खांद्याला पकडणार आणि तो खूप घाबरेल, तोंडाला हात लावेल की आता ही ईश्वरी मला घरी नाही तर डायरेक्ट स्वर्गातच पोहोचवणार आहे. आणि या दोघांची स्कूटी राईड पाहायला खूपच मजा येणार आहे एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना अर्णव आणि ईश्वरीची स्कूटी राईड पाहायला? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.